आजचे उडीद बाजारभाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीमधील उडीद शेतमाल आवक व बाजारभाव पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर उडीद उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि आपल्या सर्व बाजार समितीमधील रोजचे ताजे उडीद बाजारभाव पाहायचे असल्यास आपल्या MR Sunil Tiwari official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रोजचे ताजे अपडेट मिळत राहील. चॅनलवर कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
अरे मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
मेरे को भी हो रहा, देखिए.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया आजचे ताजे उडीद बाजारभाव. बाजार समिती आहे पुणे. आवक आहे 3. कमीत कमी दर लागलेले 10,000 रुपये ते जास्तीत दर लागलेले 11,500 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले 10,750 रुपये. पुणे बाजार समिती आजचा भाव छान आहे. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आहे 1870. कमीत कमी दर लागलेले आहे 6,000 रुपये ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे 7,500 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे 6,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी वैराग. आवक आलेली आहे 436. कमीत कमी दर लागलेले आहे 4,500 रुपये ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे 7,325 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे 6,825 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पाहूया आपण छत्रपती संभाजीनगर. आवक आहे एक. कमीत कमी दर लागलेले आहे 6,500 रुपये ते जास्तीत जास्त दर लागलेला आहे 6,500 रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे 6,500 रुपये. पुढील बाजार समिती पाहूया राहुरी वांबोरी. आवक आहे सहा. कमीत कमी दर लागलेले आहे 6,100 रुपये ते जास्तीत जास्त दर लागले आहे 6,200 रुपये. सर्वसाधारण दर लागले आहे 6,150 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पाहूया पाचोरा. आवक आहे सात. कमीत कमी दर लागलेले आहे 5,200 रुपये ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे 5,600 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे 5,400 रुपये. पुढील बाजार समिती पाहूया कारंजा. आवक आहे 30. कमीत कमी दर लागलेले 5,625 रुपये ते जास्तीत जास्त दर लागलेले 8,375 रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे 6,450 रुपये. कारंजा बाजार समिती जास्तीत जास्तीत जास्त रेट छान आहे.
पुढील बाजार समिती पाहूया. लातूर आणि मुरुड. जात आहे काळ्यामध्ये, आवक आहे 7. कमीत कमी दर लागलेले 6000 रुपये, ती जास्तीत जास्त दर लागलेले 6500 रुपये, सर्वसाधारण दर लागले 6200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पाहूया. चिखली आहे, जात आहे काळा, आवक आहे 81. कमीत कमी दर लागलेले 5600 रुपये, ते जास्तीत जास्त दर लागले 7200 रुपये, सर्वसाधारण दर लागले 6400 रुपये. पुढील बाजार समिती पाहूया. वाशिम अनसिंगा. जात आहे काळ्यामध्ये, आवक आहे 2. कमीत कमी दर लागलेले 5200 रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेले 5550 रुपये, सर्वसाधारण दर लागलेले 5300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पाहूया. उदगीर. जात आहे काळा, आवक आहे 725. कमीत कमी भाव लागलेला आहे 5000 रुपये, ती जास्तीत जास्त भाव लागलेला आहे 8160 रुपये, सर्वसाधारण भाव लागलेला आहे 6580 रुपये. पुढील बाजार समिती पाहूया. भोकर. जात आहे काळा, आवक आहे 1. कमीत कमी दर लागले आहे 4200 रुपये, ते जास्तीत जास्त दर लागले 4200 रुपये, सर्वसाधारण दर लागले आहे 4200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पाहूया मित्रांनो. शेगाव आहे, जात आहे काळ्यामध्ये, आवक आहे 86. कमीत कमी दर लागलेले आहे 4800, ते जास्तीत जास्त दर लागलेले 6400, सर्वसाधारण दर लागलेले आहे 4800. शेगाव बाजार समिती खूपच कमी रेट लागलेला आहे आजचा. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शेगाव भोदेगाव. जात आहे काळा, आवक आहे 29. कमीत कमी दर लागलेले आहे 5000 रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे 5500 रुपये, सर्वसाधारण दर लागलेले आहे 5000 रुपये. पुढील बाजार समिती पाहूया आपण. शिरपूर. जात आहे काळा, आवक आहे 8. कमीत कमी दर आहे 3800, ते जास्तीत जास्त दर आहे 6800, सर्वसाधारण दर लागले 6800. त्यानंतर पुढील बाजार समिती पाहूया आपण. देऊळगाव राजा. जात आहे काळ्यामध्ये, आवक आहे 3. कमीत कमी दर लागलेले 4500 रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेला आहे 5000 रुपये, सर्वसाधारण दर पण लागलेला आहे 4800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो मोहोळ आहे. जात आहे काळ्यामध्ये, आवक आहे 100. कमीत कमी दर लागलेले 7000 रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे 8000 रुपये, सर्वसाधारण दर लागलेले 7500 रुपये.
त्यानंतर पुढील बाजार समिती पाहूया. चाकूर आहे. जात आहे काळ्यामध्ये, आवक आहे 16, कमीत कमी दर लागलेले 2000 रुपये. चाकूर बाजार समिती एकदम लो मार्केट आहे. कमीत कमी दर खूपच कमी आहे. ते जास्तीत जास्त दर आहे 6820 रुपया. ते सर्वसाधारण भाव आहे 5067 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पाहूया. तुळजापूर आहे. जात आहे काळ्यामध्ये, 155 आवक आहे. कमीत कमी दर आहे 6000 रुपये. ते जास्तीत जास्त दर आहे 7400 रुपये. सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. तुळजापूर बाजार समिती भाव स्थिर आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पाहूया मित्रांनो. बुलढाणा आहे. जात आहे काळ्यामध्ये, आवक आहे 30, कमीत कमी दर लागलेला आहे 5500 रुपये. ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे 6100 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे 5800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पाहूया. अमरावती आहे. जात आहे लोकलमध्ये आहे. आवक आहे 3, कमीत कमी दर लागलेला आहे 6500 रुपये. ते जास्तीत जास्त दर लागलेले 7300 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले 6900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पाहूया मित्रांनो. सोलापूर आहे. जात आहे मोगलाईमध्ये, आवक आहे 1088, कमीत कमी दर लागलेले आहे 5950 रुपये. ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे 8055 रुपये. सर्वसाधारण दर आहे 7450 रुपये. हे आहेत मित्रांनो आजचे ताजे उडीद बाजारभाव. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आपल्या बाजार समितीला तुम्हाला काय रेट लागला तेही नक्की कमेंट करून सांगा. यानंतर आपण सोयाबीन बाजारभाव हे आपण या व्हिडिओमध्ये पुढे घेणार आहोत. याचा व्हिडिओ येईल, लवकरच घेतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.